डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ नामविस्तार दिनानिमित्त नामांतर योद्धा पुरस्कार वितरण सोहळा आणि सीमा पाटील यांच्या आंबेडकरी शाहिरी जलसाचं आयोजन जयभीमनगर टाउन हॉल येथे करण्यात आले होते. प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते निकम गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली द्वारकाभाऊ पाथरीकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे, डॉक्टर वर्षा सुक्रे, संगीता प्रधान उपस्थित होते. तर दिवंगत मनमोहन सिंग ओबराय यांना नामांतर योद्धा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यासह प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार गवई यांना समाजभूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. ॲडव्होकेट धनंजय बोर्डे, जनार्दन म्हस्के, भूषण पोहेगावकर, राम काळे, माजी नगरसेवक संजय जगताप, माजी नगरसेवक इब्राहिम पटेल, माजी नगरसेवक सलीम पटेल, नवीन सिंग ओबराय, संजय सुरडकर यांची यावेळी उपस्थिती होती. तर ज्येष्ठ पत्रकार स सो खंडाळकर यांनी संपूर्ण कार्यक्रमाचं संचालन केलं. या सोहळ्याला शहरातील तसेच जिल्ह्यातील नागरिक प्रचंड संख्येने उपस्थित होते.